आज गणपती बाप्पा आमच्या डोळ्यासमोर एवढा मोठा चमत्कार करतील आम्हाला कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. कारण विसर्जनाच्या वेळी बाप्पाने आमच्या समोर असा चमत्कार केला की ते बघून तर आमचं संपूर्ण मंडळ हादरून गेलं. हा असला दिव्य चमत्कार आजपर्यंत जगात कुठंच घडला नसेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगतो काय विषय. खरं सांगायचं तर या वर्षी आमच्या मंडळात बाप्पा बसणार हे शेवटच्या क्षणी ठरलं. कारण गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी कुणी म्हणाला वेळ नाही तर कुणी म्हणाला पैसे नाहीत. पण आम्ही ठरवलं होतं की काही झालं तरी गणपती बाप्पाला मंडळात बसवायचं. पण ते म्हणतात ना, जिथे श्रद्धा असते तिथे साक्षात देवालाही कृपा करावी लागते. कारण माझे एका वर्षापासून थकलेले पैसे मला एका क्षणात मिळाले. आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी आम्ही मंडळ मनापासून आणि भक्तिभावाने सजवलं आणि एकदम थाटामाटात गणपती बाप्पाचं आगमन पण केलं. आगमनानंतर दहा दिवस सकाळ संध्याकाळ बाप्पाची मनोभावे सेवा केली. बाप्पाच्या सेवेत आम्ही एकही दिवस चुकलो नाही आणि एक सुद्धा चूक केली नाही. प्रत्येक काम अगदी मनापासून केलं आणि म्हणूनच साक्षात बाप्पांना आम्हाला उत्तर द्यायला यावंच लागलं. बाप्पा अशा एका चमत्कारी पद्धतीने आले की ते बघून आमचं संपूर्ण मंडळ हादरून गेलं. आणि शेवटी विसर्जनाची वेळ आली. बाप्पा जाणार म्हणून आमचे डोळे सुद्धा एकदम भरून आले. बाप्पाची आरती केली आणि बाप्पांना क्षमाही मागितली. काळजावर दगड ठेवून आम्ही बाप्पाला निरोप दिला आणि त्यांची मूर्ती ही विसर्जित केली. जशी मूर्ती पाण्यात गेली तसा खूपच मोठा चमत्कार झाला. ते बघून तर आम्हाला कळायचंच बंद झालं. कारण काही क्षणातच बाप्पाच्या अंगावरचं वस्त्र वरती आलं आणि त्याच वस्त्राने साकार केली बाप्पाची जिवंत प्रतिमा. चेहरा, दोन हात, दोन पाय आणि सोंड. साक्षात बाप्पा आमच्या डोळ्यासमोर उभे होते. बाप्पा आम्हाला सांगून गेले की तुमची श्रद्धा खरी होती, तुमची सेवा स्वच्छ होती, म्हणून मी स्वतः तुम्हाला दर्शन दिलं. पण नंतर आम्ही दुसरी मूर्ती विसर्जित केली तेव्हा तर खूपच मोठा चमत्कार झाला. नक्की काय झालं हे बघायचं असेल तर आजच तुमच्या भावाला फॉलो करा आणि भाग दोन बघायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.